सत्कार समारंभाला प्रामुख्याने उपस्थित झालेले अमरावती जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी आदरणीय बुमडे मॅडम, या आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आरोग्य विभागातून सेवानिवृत्त झालेल्या सूर्यवंशीताई, त्याचप्रमाणे आमचे बडनेरा शहरातील अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही एकमेकांच्या सोबत असणारे आणि आज त्यांच्याकडे पाहून अतिशय समाधान वाटतं. ते केअर सोसायटीचे त्यांच्या एकंदरीतच वक्तव्यावरून तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की नोकरी धंद्याच्या नोकरीपेक्षा त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःचं जीवन बिझनेस क्षेत्राला समर्पित केलं आणि आज औद्योगिक क्षेत्रामध्ये नावारूपाला आलेलं नाव कृपानंद उके. खरं म्हणजे आजचा हा एक वेगळा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी होता. एरवी आपण नेहमीच एकत्र येतो, बोलतो. आजचा थोडा हा वेगळा, कारण की कसं आहे की आजकाल लोक फक्त प्रसिद्धीच्या मागे धावतात, आपण मात्र प्रत्येक क्षणाला याची जाणीव ठेवतो की समाजामध्ये कोण काय करतायत, कशा प्रकारे आपल्या चळवळीला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची आपण दखल घेणं गरजेचं आहे. तुम्ही पाहताय की आज त्यांनी आपल्याला जे काही दिलं ते काही लपून राहत नाही. दान पारामिता ही तथागत भगवान बुद्धाच्या धम्मातून आपण समोर आलेली आहे. पण त्याहीपेक्षा विशेषतः म्हणजे अनेक लोक असे आहेत अजूनही समाजामध्ये की त्यांच्याकडे खूप काही आहे, पण साधं ते वेळ द्यायलाही तयार नाही आहेत, वेळ द्यायलाही तयार नाही आहेत. पण त्याला अपवाद मात्र हे विचारपीठावर जे व्यक्ती बसलेले आहेत की त्यांच्याकडून तो आदर्श घेण्यासारखा आहे. आमच्या शासकीय सेवेत असताना मॅडम वगैरेंचा आमचा सहभाग त्यांनी सांगितलं आहे, सर्व अनुभव सांगितले आहे, कसा त्रास होतो सामान्य लोकांना, बहुजन समाजाच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये.
तो त्रास सहन करण्याची ज्यांची तयारी असते त्याच खऱ्या अर्थानं त्या मार्गाने पुढे जात असतात. आणि म्हणूनच त्या उपशिक्षणाधिकारी पदापर्यंत गेल्या, तुमच्या बोरकर मॅडम तिथपर्यंत गेल्या, तेही शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी पदापर्यंत पोहोचल्या, आरोग्य विभागात शिलाताई पोहोचल्या. सांगण्याचं तात्पर्य हे काही कुणाच्या मेहरबानीने नाही, तर स्वकर्तृत्वाने आणि सावित्रीच्या लेकी म्हणून निर्धाराने त्या पुढे जात राहिल्या, की ज्याच्यामुळं आज अनेक अशा प्रसंगामध्ये त्या सक्रिय आहे. आणि म्हणूनच मला असं वाटलं की तुम्हाही लोकांना त्यांचा परिचय व्हावा. निमित्त तर छोटंसं आहेच आहे, कारण की आज आपण इथे बसतो आहे, बसायला ठिकाण भेटले आपल्याला, आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्याला सांगता येतं की आज त्यांना जो अनुभव येते की बडनेऱ्यामध्ये कुठेही फिरलं, आपण बडनेऱ्याचाच विचार करू, विहारं अनेक झालेली आहेत, विहारं अनेक झालेली आहेत. विहार देखील हे आपल्या खऱ्या अर्थाने चळवळीचे केंद्र आहे. समाज मंदिर आहे ठिकठिकाणी, ही समाज मंदिरं देखील चळवळीचे केंद्र झालेली आहेत. आणि म्हणूनच ते छोटे असतील किंवा मोठे असतील, पण त्या ठिकाणावरून काय उपक्रम चालतात त्याला देखील अतिशय महत्त्व आहे. मी कृपानंद उके आणि आम्ही जेव्हा महाविद्यालयीन जीवनामध्ये असताना हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही म्हणजे कल्पना करू शकत नाही की एका ड्रेसवर आम्हाला शाळा आणि कॉलेजमध्ये शिकावं लागलं. ते दिवस आठवले म्हणजे भावना कंट्रोल होत नाही, त्याचं प्रत्यंतर त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला आलं असेल. गरिबी, गरिबी, पण गरिबी गरिबी करत करत रडत बसले नाही, तर त्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार, महात्मा ज्योतिराव फुलेंनी दिलेला विचार आत्मसात केला, सावित्रीबाईचा त्याग आत्मसात केला आणि तो शिक्षणाचा वसा घेऊन जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा मात्र निश्चित प्रगतीचे दारे आम्हाला उघडलेली दिसत आहेत. आणि म्हणूनच आज नव्या पिढीला ही सर्व मंडळी आदर्श आहेत. आपली अपेक्षा तीच आहे हळूहळू की अभ्यासिकेमध्ये विद्यार्थी आले पाहिजे, बसले पाहिजेत. सर्वात मोठा बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, वाचाल तर वाचाल, हा त्यांनी घेतला पाहिजे जीवनाचा एक मंत्र म्हणून. मी अधिक आपणासमोर बोलताना निश्चितपणे सांगेल की आज कृपानंदला ऐकायला, आमच्या गुंबळे मॅडमला ऐकायला या सभागृहामध्ये छोट्याशा याच्यामध्ये सर्व वेल क्वालिफाईड लोक बसले आहेत.
अनेक आमचे सर्व मित्र आहेत, शिक्षण विभागात आहेत. इतकंच नाही तर भारतीय सैन्याच्या क्षेत्रातील देखील या ठिकाणी आमचे मोहोळ साहेब बसलेले आहेत. सेवानिवृत्त सैनिक म्हणून आज ते आजही तत्परतेनं आमच्यासोबत काम करायला तयार आहेत. एकंदरीत इथे आमचे प्रत्येकाचं नाव घेऊनही सांगू शकतो, ही लोक माझ्यापासून काय मिळते यांना, आपण काय देऊ शकतो यांना? काहीच नाही. आपण काय कोणी वॉर्ड ऑफिसर हो किंवा वॉर्डामध्ये आपण नगरसेवक हो, काही नसताना देखील, काही मिळत नसताना देखील डॉक्टर प्रमोद भालेराव एका इंटरनॅशनल संस्थेमध्ये आहेत, HUPM नावारूपाला आलेली वैद्य साहेबांच्या संस्थेमध्ये आज ते त्या ठिकाणी प्रोफेसर म्हणून काम करतायत. इकडे आमचे खंडारे सर आहेत, ते देखील एका प्रायव्हेट शाळेला शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा संबंध आहे. आमचे साबारे सर आहेत, तिकडे बनसोड सर आहेत, ही सर्व सेवानिवृत्त झाले आहेत आणि हे मात्र अजूनही सेवेत कार्यरत आहेत. म्हणजे सोबतीला एक serviceman as well as serviceman दोघंही आमच्या एका हाकेला ओ देऊन तत्पर असतात. निरंतरपणे आमचा हा प्रवास सुरू आहे. आमचा विचार हा आहे की किमान आमची सांस्कृतिक चळवळ, शिक्षणाने लोक खूप मोठे झाले, पण मोठे झाल्यावर अनेक लोकांचा आम्ही जेव्हा सर्वे करतो, आम्ही जेव्हा पाहतो की मुलगा ऑफिसर आहे आणि या बडनेऱ्यामध्येच जवळच आपल्या या कोंडेश्वर रोडवर ठिकठिकाणी हा प्रयोग आम्ही वाचनालय कशासाठी आपलं तिथं आयडिया आता कितीतरी वर्ष झाले, आज 39 वर्ष झाले या वाचनालयाला आमच्या. 39 वर्षामध्ये आमचे मेश्राम साहेब अजूनही बसले आहेत. सुखदुःखाच्या काळात आम्हाला सोबत करणारे इथे नाही आहेत, त्याचंही दुःख वाटते. मी अनेकदा त्याचा उल्लेख करतो, नित्य नेमाने करते आहोत. इथे बसलेले आमचे घोडेस्वार सर आहेत, तिकडे मेश्राम सर आहेत, बनसोड सर आहेत, तिकडे शांतारामजी गेडाम आहेत, साधारण काम करणारी माणसं आहेत. मग ते इथे बडनेऱ्यातच नाही तर तुम्हाला दिसते आहे की अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुका असेल, अमरावती जिल्ह्यातला भातकुली तालुका असेल, इकडे नांदगाव खंडेश्वर तालुका असेल, रविवार एक विहार स्वतःचं पेट्रोल टाकून, म्हणून ते आज आमच्यासोबत कुठेही यायला तयार आहेत एका शब्दाने. आता काय संबंध आहे, कोण येणार आहे, कोणाचा सत्कार आहे, काय आहे, पण आज ते 5 वाजेपासून या ठिकाणी थांबले आहेत. 5 वाजेपासून ते वाट पाहत आहेत. एकंदरीत सांगण्याचं तात्पर्य, हा जो आमचा मित्रपरिवार आहे, हे ऋणानुबंधाचे नाते आहेत. हे ऋणानुबंधाचे नाते कधीही न तुटणारे आहेत. तिथे आमचे सेंडे सर आहेत, सर्व हायस्कूल आपल्या एज्युकेशन क्षेत्रातलेच आहेत, दहाट सर आहेत, इथे आमच्या ते भटकर सर आहेत, आलो तेव्हापासून कॅमेरा घेऊन उभे आहेत. यूट्यूब चॅनलवर दिसते तुम्हाला, वंदना दिसते. हा कार्यक्रम एक यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे. सांगण्याचं तात्पर्य, प्रचार आणि प्रसार यंत्रणा म्हणून ते सतत उभयता दोघंही इथे बसले आहेत. ते आपलं स्वतःचं काम करत आहेत, कुठलीही अपेक्षा न करता. या बाबासाहेब आंबेडकर या चळवळीला कसं दूर नेता येईल, कारण की आमच्यापाशी कोणते साधन आहे, कोणतं पेपर दखल घेणार आहे कार्यक्रमाची कुठल्या नाही, ती देखील निर्माण करण्याची ताकद आमच्या लोकांमध्ये आहे, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच ही लहानशी चळवळ ते मोठं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत. निश्चितपणे आपण दिलेलं जे काही आहे सहकार्य, अशा प्रकारचं सहकार्य निश्चितपणे इथे आम्ही उभे आहोत. इथे मी आधीच सांगितलं होतं, डोनर लोकांना मी सरळ सांगत असतो, ही काही आपल्या मालकीची जागा नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर सहकार्य करा. जे नाही आहेत, सरकारला काम पडल्याबरोबर नोटीस देते आणि घरं बाजूला करते. एकंदरीतच ही चळवळ ही शैक्षणिक चळवळ आहे. विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम शिक्षकच करतो. डॉक्टर अनेक असतील, पण त्या डॉक्टरांना बनवण्याचं कार्यही कोणी केलं असेल तर ते शिक्षकांनीच केलं. आणि म्हणून शिक्षक हा खऱ्या अर्थानं प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक आघाडीवर गेलेल्या, आयुष्यामध्ये पुढे गेलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात त्याची पहिली शिक्षिका आई जरी असली, हे सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य सत्य आहे, युनिव्हर्सल ट्रूथ. आई ही आमची पहिली शिक्षिका आहे. त्याच्यानंतर घराच्या बाहेर पडला तर आमचा पहिला मार्गदर्शक कोण असेल तर तो शिक्षक असतील. आणि म्हणूनच ही शिक्षकांच्या भरोशावर चालणारी ही चळवळ आणि आम्ही विद्यार्थी सारेच आहोत. इथे बसणारे आम्ही सर्व विद्यार्थी आहोत असं आम्हाला वाटतंय. आम्ही विद्यार्थीच आहोत. कालही विद्यार्थी होतो, आत्ताही विद्यार्थी आहोत. आयुष्यभर आम्ही ॲज ए स्टुडंट म्हणून काम करणार आहोत, एवढंच आजच्या प्रसंगात मी सांगू इच्छितो. निश्चितपणे मला विश्वास आहे की इथे आपण आपली चळवळ घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. सांस्कृतिक चळवळ लोप नाही झाली पाहिजे. सावित्रीच्या लेकींनी सावित्रीचंच कार्य केलं पाहिजे. नाहीतर मग सावित्रीला सोडलं आणि काल्पनिक लोकांना घेऊन एका छोट्याशा कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित झालात, तुमचं सर्वांचं स्वागत करतो. प्रकृती स्वास्थ्य बरोबर नसताना दरवळ हवा निश्चित.